चांद्रयान तीनच्या ऐतिहासिक यशानंतर भारताची आणखी एक मोठी झेप, शुभांशु शुक्ला ठरतील आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणारे पहिले भारतीय नागरिक. नमस्कार, मी वसुंधरा खांडके Lokvrutta News मध्ये आपलं स्वागत करते. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने आपल्या अथक प्रयत्नांनी आणि अद्वितीय क्षमतांनी जागतिक अवकाश संशोधन क्षेत्रात भारताला एक मानाचं स्थान मिळवून दिले. नुकत्याच पार पडलेल्या चांद्रयान तीन मोहिमेच्या अभूतपूर्व यशानंतर, ज्यामध्ये भारतानं चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी उतरण करून इतिहास रचला, आता भारत आणखी एका ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होणार आहे. तब्बल चार दशकांच्या प्रतीक्षेनंतर भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला हे खासगी अंतराळ कंपनी एक्सिओम स्पेसच्या एक्स चार मिशनद्वारे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाचा दौरा करणार आहे. ते या प्रतिष्ठित अंतराळ प्रयोगशाळेत पाऊल ठेवणारे पहिले भारतीय नागरिक ठरतील, ज्यामुळे देशाच्या अवकाश संशोधन इतिहासात एक सोनेरी पान जोडलं जाईल. भारतानं नेहमीच आपल्या वैज्ञानिक आणि तांत्रिक कौशल्याची जगाला प्रचिती दिलेली आहे. चांद्रयान तीन ची यशस्वी मोहीम हे त्याचे ज्वलंत उदाहरण आहे. चंद्राच्या दुर्गम भागावर उतरण्याची किमया साधणारा भारत जगातील पहिला देश ठरला. या कामगिरीनं प्रत्येक भारतीयाची छाती अभिमानानं फुलून आली. आता याच वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि प्रगतीच्या दिशेनं आणखी एक महत्त्वाचं पाऊल उचललं जात आहे. शुभांशु शुक्ला यांचे एक्सिओम स्पेसच्या एक्स चार या मिशनमधील सहभाग भारतासाठी केवळ एक वैयक्तिक उपलब्धी नाही, तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय अंतराळवीरांसाठी नवीन संधीचं दालन उघडणार आहे. या मिशनमध्ये शुभांशु शुक्ला हे नासाच्या व्यावसायिक अंतराळवीर आणि इतर आंतरराष्ट्रीय सहकाऱ्यांसोबत असतील. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात ते विविध महत्त्वपूर्ण वैज्ञानिक प्रयोग, तंत्रयान प्रात्यक्षिक आणि पृथ्वी निरीक्षणासारख्या कामांमध्ये सक्रियपणे योगदान देतील. या ऐतिहासिक संधीबद्दल बोलताना अवकाश तज्ज्ञांनी सांगितलं की शुभांशु शुक्ला यांचे हे मिशन भारताच्या अवकाश कार्यक्रमासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. यापूर्वी भारतीय अंतराळवीरांनी सोव्हिएत युनियनच्या इंटरकॉस्मॉस कार्यक्रमांतर्गत अंतराळात झेप घेतली असली तरी एका भारतीय नागरिकाचे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानात जाणं ही पहिलीच वेळ आहे. हे आंतरराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन देणारं आणि भविष्यातील भारतीय अंतराळवीरांसाठी प्रेरणास्त्रोत ठरणारे पाऊल आहे. एक्सिओम स्पेस एक्स चार या मिशन व्यावसायिक अंतराळ प्रवासाचा एक भाग आहे, ज्यामध्ये खाजगी कंपन्या नासाच्या सहकार्यानं अंतराळवीरांना पृथ्वीच्या कक्षेतील प्रयोगशाळेत पाठवतील. शुभांशु शुक्ला यांचा या मिशनमधील सहभाग भारताच्या वाढत्या अवकाश आकांक्षा आणि खाजगी क्षेत्रासोबतच्या सहकार्याचं प्रतीक आहे. शुभांशु शुक्ला यांच्या या ऐतिहासिक दौऱ्यामुळे भारतीय शास्त्रज्ञ आणि अभियंते यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करण्याचा अनुभव मिळेल, तसंच नवीन तंत्रज्ञान आणि संशोधनाच्या संधी उपलब्ध होतील. या मिशनमधून मिळणारे ज्ञान आणि अनुभव भविष्यातील भारतीय अंतराळ मोहिमांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतात. सध्या शुभांशु शुक्ला त्यांच्या मिशनच्या तयारीमध्ये व्यस्त आहेत आणि लवकरच ते आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या दिशेनं प्रस्थान करतील. त्यांच्या या महत्त्वपूर्ण प्रवासासाठी संपूर्ण देश उत्सुक आहे आणि त्यांच्या सुरक्षित आणि यशस्वी मिशनसाठी प्रार्थना करत आहे. शुभांशु शुक्ला यांची ही ऐतिहासिक अंतराळ झेप निश्चितच भारताच्या अवकाश संशोधन क्षेत्राला एका नवीन उंचीवर घेऊन जाईल आणि युवा पिढीला विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात नवनवीन स्वप्ने पाहण्यासाठी प्रोत्साहित करेल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.